मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाठे तुम्हा सर्वांचं Yavatmal Update मध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत आपल्या या यवतमाळ तहसीलमध्ये नव्याने रुजू झालेल्या range forest officer respected Pranali Dharmale ma'am आहेत. आणि तुम्हाला कल्पना असेल, मध्यंतरीच्या काळामध्ये मार्च-एप्रिल महिन्याच्या काळात आपलं एक माकडीनीचं प्रकरण झालं होतं. रिस्पेक्टेड अमर सिडाम यांच्याबद्दल शब्द हा प्रामाणिकच यूज करतोय, लक्षात घ्या. अं, त्यांच्या संदर्भात हे प्रकरण होतं आणि प्रेग्नंट माकडीन आणि छोटंसं बाळ होतं, I think दोन तीन महिन्याचं पिल्लू होतं, हे दोघेही दगावले होते due to the irresponsibility of Amar Sidam sir. मग त्या प्रकरणात आम्ही चौकशीची मागणी केली, ठिय्या आंदोलन केलं. आंदोलनानंतर एसीएफ निलेश सोनवणे यांनी आम्हाला ग्वाही दिली होती ऑन रेकॉर्ड रूम मध्ये की या प्रकरणाची चौकशी करू आणि चौकशीनंतर जे गुन्हेगार असतील ते आणि त्यांच्या अं, त्यांना जे कनेक्टेड लोक आहेत त्यांच्यावरती कारवाई करू, असा त्यांनी शब्द दिला होता. पण आता नव्याने रुजू झालेल्या आर एफ ओ आहेत रिस्पेक्टेड प्रणाली मॅम यांच्याकडे या प्रकरणाची चौकशी दिलेली आहे. याचे रितसर डॉक्युमेंट माझ्याकडे ऑलरेडी उपलब्ध आहे. आता नव्याने रुजू झालेल्या अधिकाऱ्याला या प्रकरणात अ चा ब किंवा ब चा क सुद्धा माहिती नाही आणि यांच्याकडे चौकशी दिली. यांनी या ठिकाणी मला इन्व्हाइट केलं होतं. अं, एकदम करेक्ट आहे त्यांचं, त्याबद्दल दुमतच नाही. मी लक्षात घ्या, मी कुणाला दुमत म्हणजे रॉंग आउट करत करत नाहीये, म्हणजे चुकीचं म्हणण्याचा अधिकार मला कुणालाच नाही. पण मला वाटतं जे सत्य आहे ते समोर येणं अत्यंत गरजेचं आहे. पण होतं असं, या प्रकरणात मध्यंतरीच्या काळामध्ये चर्चा होते मार्केटमध्ये की बाबा पंढरी पाटेनं पैसे वगैरे खाल्ले का. लक्षात घ्या, आयुष्यातही तोडी केली नाही आणि करणार पण नाही, बरोबर आहे. ही पहिली गोष्ट क्लिअर करतो. पण मला प्रामाणिकपणे एकच म्हणायचं आहे की जो चुकीचा आहे अं, तशा व्यक्तीवरती कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि माझी पुढे मॅमला विनंती, रिस्पेक्ट रिक्वेस्ट आहे की या प्रकरणाची चौकशी रिस्पेक्टेड आदरणीय निलेश सोनवणे कर करणार होते आणि पुन्हा एकदा या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या प्रकरणाची चौकशी करावी, because ते एक पारदर्शक अधिकारी आहेत. कोण? निलेश सोनवणे. आणि मला होप्स आहे, मला अपेक्षा आहे की निलेश सोनवणे यांच्या माध्यमातून प्रॉपर चौकशी होईल आणि सदर व्यक्तीवरती कारवाई होईल आणि त्यांना कनेक्टेड जे लोक आहेत ते पण. कुठल्याही प्रकारचे इव्हिडन्सेस अद्यापही डिपार्टमेंटच्या माध्यमातून माझ्याकडे पोहोचलेले नाही आहेत, म्हणून मी हॉनर रिक्वेस्ट करतो, काइंडली रिक्वेस्ट करतो, उगाचच प्रशासनाला दोष देण्यात काहीच अर्थ नसतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये डाऊट असतात, प्रत्येकजण चुकीचा असतो, याचा अर्थ प्रत्येकजण चांगला आहे वाईट अशातला प्रकार नाही. मला क्लिअर करायचं की चौकशी व्हायला हवी, कारवाई व्हायला हवी, हीच एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. आणि सेकंड महत्वाचं, जनतेच्या मनामध्ये जो संभ्रम होता तो बऱ्यापैकी मला वाटतं आता क्लिअर होत आलेला असेल, कारण मध्यंतरीचा काळ पूर्ण दबलेला होता, पण चार पाच महिने झाले डिपार्टमेंटने चौकशी केली नाही, तर मी काय कुठनं बोलणार आहे? नेहमी नेहमी प्रशासनाला अल्टिमेट देणं, त्यांना चुकीचं ठरवणं हे मला वाटतं योग्य वाटत नाही. ते मला माझ्या लहेजाला, माझ्या लँग्वेजला, माझ्या पर्सनॅलिटीला शोभत नाही. त्यामुळे या ठिकाणी मॅम आहेत, तुमच्या समोर बसलेले आहेत आणि रिस्पेक्टेड प्रणाली मॅम यांना विनंती करतो या प्रकरणाची चौकशीसाठी मी त्यांना हे पत्र बयान म्हणून लिहून दिलेलं आहे, बयान म्हणून, की आपण या प्रकरणात चौकशी ही रिस्पेक्टेड सोनवणे यांच्या माध्यमातूनच करावी आणि या प्रकरणाला योग्य पद्धतीचा न्याय ते देऊ शकतात, because नव्या आहेत मॅम आणि या प्रकरणाची त्यांना कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी माहिती नाहीये. त्यामुळे वनभवन किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट यवतमाळ यांना रिक्वेस्ट आहे, माननीय वायवासी असतील किंवा इतर काही लोक, की या प्रकरणाची प्रॉपर चौकशी करावी आणि जो रिझल्ट आहे तो जनतेच्या समोर आपण आणावा. थांबतो, अधिक जास्त बोलत नाही. मॅमनी पण मला माझ्या मागणीनुसार मला संधी दिली, प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. थांबतो. प्राध्यापक पंढरी पाठे, यवतमाळ.